नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Mete उत्तरमंथन या इनिशिएटिव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, काही मुलांचे डाऊट्स होते की चांगल्या उत्तराला किती मार्क्स मिळणं अपेक्षित आहे आणि कोणत्या पॅरामीटर्सच्या आधारे हे मार्क्स दिले जातात. तर पन्नास ते पंचावन्न टक्के हे मार्क्स एक चांगले मार्क्स म्हणून आपण समजतो. आणि दुसरा म्हणजे पॅरामीटर्सचा, तर त्याच्यामध्ये सहा महत्वाचे पॅरामीटर्स आहेत. पहिला इंट्रोडक्शन, त्यानंतर कन्क्लुजन, नेक्स्ट कॉन्टेक्स्ट, चौथा कंटेंट, पाचवा प्रेझेंटेशन आणि सहावा भाषा. तर हे सहा महत्वाचे पॅरामीटर पॅरामीटर्स आहेत. ह्याच्यामध्ये कॉन्टेक्स्ट हा जो मुद्दा आहे किंवा संदर्भ, तर प्रश्नाचा संदर्भ समजणं खूप महत्वाचं असतं, कारण त्याच आधारे उत्तराची रचना केली जाते. आणि दुसरा मुद्दा म्हणजे कंटेंट. तर कंटेंट is the king असं म्हटलं जातं आणि ते खरंच आहे, त्याशिवाय मार्क्स चांगले भेटत नाहीत. तर काही मुलांच्या बेस्ट कॉपीज किंवा बेस्ट आन्सर्स जे आहेत ते आपल्या उत्तरमंथन चॅनलवरती शेअर केलेले आहेत, ते फॉलो करा, समजून घ्या आणि आपल्या उत्तरामध्ये अशीच सुधारणा करत राहा. Thank you so much.